ब्रिटिश अधिकाऱ्यांनी क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट अंतर्गत या सेटलमेंटमध्ये बंद केलेलं होतं. ब्रिटिशांनी यांना अठराशे एकाहत्तर सालापासून जन्मजात गुन्हेगार कायद्याअंतर्गत बंदिस्त केलं. नमस्कार, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ताच नुकतंच एकतीस जुलैला महाराष्ट्र शासनानं एक जी आर जाहीर केला आहे आणि त्यानुसार इथून पुढे दरवर्षी एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. तर सर्व शासकीय संस्था, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी हा दिवस त्याच दिवशी, म्हणजे जरी सुट्टी असली तरी एकतीस ऑगस्टलाच साजरा केला जावा असं या शासनानं जाहीर केलेलं आहे. मी भटके विमुक्त विकास परिषदेच्या वतीने शुभांगी तांबट महाराष्ट्र शासनाचं जाहीर अभिनंदन करते. अतिशय संवेदनशील पद्धतीनं हा निर्णय शासनानं घेतलेला आहे आणि त्यामुळे भटके विमुक्त समाजामधल्या आत्मविश्वासाचं एक प्रकारे जागरणच होणार आहे. आता हा एकतीस ऑगस्ट हाच दिवस का असं कदाचित काही जणांना प्रश्न पडू शकतो. तर आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झालो, परंतु एकोणीसशे बावन्न सालापर्यंत भटके विमुक्त समाज हा वेगवेगळ्या सेटलमेंट्स मध्ये बंदिस्त होता. म्हणजे एक तारी, दोन तारी, तीन तारी अशा प्रकारच्या कुंपणांमध्ये सहकुटुंब सहपरिवार असा हा समाज बंदिस्त होता आणि एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न साली या सगळ्या समाजाची या सेटलमेंट्स मधून मुक्तता झाली. म्हणूनच या समाजातल्या काही घटकांना विशेष मुक्त, विमुक्त असं म्हणण्यात येतं. भारतभरातल्या जवळजवळ एकशे पन्नास समाज गटांना विमुक्त म्हणून संबोधलं जातं आणि या सगळ्या जाती जमाती या एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न पासून मुक्त झाल्या, म्हणून एकतीस ऑगस्ट हा दिवस शासनानं भटके विमुक्त दिन म्हणून जाहीर केलेला आहे. थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी बघायची म्हटली तर अठराशे एकाहत्तर साली या सगळ्या जाती जमातींना मुख्यतः ज्या शस्त्रधारी होत्या, ज्या गटाने राहत होत्या आणि ज्यांच्याकडे पूर्वापार रक्षणाची जबाबदारी होती, अशा सगळ्या जाती जमातींना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट अंतर्गत या सेटलमेंटमध्ये बंद केलेलं होतं. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये या बऱ्याच जाती जमातींचा प्रत्यक्ष सहभाग होता. आपल्याला सगळ्यांना काही नावं तर अतिशय परिचित आहेत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक असतील किंवा अगदी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांपासून हा सगळा वारसा आपल्याला सांगता येऊ शकतो. अतिशय कट्टर हिंदुत्ववादी आणि लढवय्या असणाऱ्या या जमातींनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना प्रचंड मोठा विरोध केलेला होता आणि छोट्या मोठ्या क्रांतिकारकांच्या उठावांमध्ये या सगळ्या जाती जमाती सहभागी झालेल्या होत्या. हेच सहन न झाल्यामुळे ब्रिटिशांनी यांना अठराशे एकाहत्तर सालापासून जन्मजात गुन्हेगार कायद्याअंतर्गत बंदिस्त केलं. हा कायदा एकोणीसशे बावन्न साली रद्द करण्यात आला. खरं तर सहा मार्च एकोणीसशे बावन्नलाच असा अधिनियम जारी केला होता की हा कायदा तातडीने बंद करण्यात यावा, परंतु पुढे सहा महिने असेच गेले, प्रत्यक्षात काहीच घडलं नाही आणि एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न साली हा कायदा रद्द झाला. जरी हा कायदा रद्द झालेला असला तरी प्रत्यक्ष सेटलमेंटमधून सुटलेल्या या सगळ्या जाती जमातींच्या विकासाचं कोणत्याच प्रकारचं नियोजन त्यावेळेला केंद्र शासनाने केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे नाईलाजास्तव शिकारी किंवा चोरी या उपजीविकेवरती या सगळ्यांना गुजराण करणं करावी लागत होती. अशा परिस्थितीत अनेक राज्यांनी पुढच्या चार पाच वर्षामध्ये पुन्हा एकदा हॅबिच्युअल ऑफेंडर ऍक्ट म्हणजे सराईत गुन्हेगारीचा कायदा जारी केला. त्यामुळे जरी क्रिमिनल ट्राईब ऍक्ट मधनं मुक्तता झालेली असली तरी हॅबिच्युअल ऑफेंडर सराईत गुन्हेगारीच्या कायद्यामध्ये हा सगळा समाज पुन्हा एकदा अडकला गेला आणि जन्मजात गुन्हेगारीचा म्हणजे इतका अपमानास्पद शिक्का माथी बसलेले हे सगळे मंडळी समाजाच्या मुख्य प्रवाहापासून त्यामुळे खूपच दुरावली गेली. मुख्यतः एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न नंतर ज्या पद्धतीनं या सगळ्या समाजगटांच्या आर्थिक सामाजिक विकासाला किंवा शैक्षणिक प्रगतीला सुरुवात करायला हवी होती, प्रत्यक्षात तशी मात्र काही लवकर झाली नाही. स्वातंत्र्य मिळायलाच मुळात ज्या गटाला पाच वर्ष उशीर झाला या सगळ्या गटाच्या दृष्टीनं एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिन म्हणून जाहीर होणं ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे आणि कदाचित यापुढे तरी या सगळ्या समाजगटाकडे लक्ष वेधलं जाऊ शकतं. इथे मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की कोण आहेत हे नक्की भटके विमुक्त, तर महाराष्ट्रामध्ये अशा जवळजवळ बावन्न त्रेपन्न जाती जमाती आहेत आणि या औषध निर्मिती असेल, खेळ करून दाखवणं, कसरतीचे खेळ करणं, रामायण, महाभारत, पुराण याच्यातल्या कथा लोकगीतांद्वारे सादर करणं अशा प्रकारचं काम करणारा हा सगळा समाज आहे. शस्त्र निर्मिती असेल, गावाच्या रक्षणाची जबाबदारी असेल किंवा मोठा व्यापार करणं असेल, या सगळ्यामध्ये सहभागी असणारा हा समाज आज मात्र खूप वंचित आणि दुर्लक्षित समाज घटक म्हणून एक प्रकारचं वंचिताचं जिणं जगतो आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून भटके विमुक्त विकास परिषदेनं या सगळ्या समाजाच्या प्रगतीचं काम हातात घेतलेलं आहे आणि शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा, सन्मान या चार आयामांच्या दिशेनं भटके विमुक्त विकास परिषद या सगळ्या बांधवांसाठी तत्परतेनं कार्य करत आहे. आणि आज सांगायला अतिशय आनंद वाटतो की बावन्न पैकी जवळजवळ सत्तावीस जमातींमध्ये परिषदेच्या माध्यमातून शिक्षणाचं काम सुरू आहे. एकेकाळी शिंदीची दारू गाळणारा समाज आज लातूरमध्ये पायपुसणं, सतरंजा तयार करणं किंवा लग्नसराईच्या काळामध्ये बँड वादन करणं याच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल करतो आहे. म्हणजे शिक्षण मिळालं तर परिवर्तन घडू शकतं किंवा हाताला चांगलं काम मिळालं तर बदल कसा घडू शकतो हे परिषदेनं दाखवून दिलेलं आहे. सध्या आणखी एक महत्वाचं अभियान भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून चालू आहे आणि शासनाच्या मदतीनंच सध्या राजे उमाजी नाईक महाराजस्व अभियान हे राज्यभरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तर हे काय आहे महाराजस्व अभियान? तर या अंतर्गत या सगळ्या समाजाला शासकीय कागदपत्र म्हणजे अगदी मूलभूत कागदपत्र, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड, पॅन कार्ड, बँकेत अकाउंट काढून देणं, इथपासूनची मूलभूत कागदपत्र पासून अगदी जातीचा दाखला मिळवून देण्यापर्यंतचं काम सुरू आहे. या सगळ्या समाज गटांना जर का शासकीय योजनांचा लाभ मिळवायचा असेल किंवा तो मिळवून द्यायचा असेल तर त्यासाठी या सगळ्या समाजाकडे काहीतरी मूलभूत शासकीय कागदपत्र असणं आवश्यक आहे. आणि आश्चर्य वाटेल सगळ्यांना ऐकून की आम्ही अगदी जेमतेम म्हणजे एक सॅम्पल सर्व्हे आत्ताशी साठ सत्तर हजार लोकांचा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जवळजवळ पंचवीस हजार जणांकडे आधार कार्डच नाही, तीस एक जणांकडे स्वतःच रेशन कार्डही नाही. याचा अर्थ अजूनपर्यंत या कागदपत्रांची आवश्यकता किंवा या कागदपत्रांचं महत्व या समाजाला कळलेलंच नाही. असं असताना सुद्धा प्रशासन त्यांच्याकडे एकोणीसशे पन्नासचे, एकोणीसशे साठ सालचे पुरावे आणा असं आग्रह धरत असते. तर या अडचणींवर मात करण्यासाठी म्हणून परिषदेनं आता जाणीवपूर्वक हे महाराजस्व अभियान हाती घेतलेलं आहे. जर कागदपत्रांची पूर्तता झाली तर कदाचित शिक्षण, व्यवसाय किंवा अन्य गोष्टींचा लाभ, किमान निवाऱ्याचा लाभ तरी या सगळ्या समाजाला मिळू शकतो. म्हणून परिषद सध्या या अभियानासाठी कार्यरत आहे.